नमस्कार मंडळी, कोल्हापूरवरून आम्ही आता गणपतीपुळेला चाललो आहो बसनं. तुम्हाला आता बस दिसलीच आहे ती वाली, त्या बसने चाललो. आता आम्ही नाही का गणपती मंदिर राहते ना गणपतीपुळेचं, तिथं उतरल्यानंतर आम्ही आता भक्तिनिवासमध्ये नाही का 1-1.5 किलोमीटर आहे, तिथं आम्ही चाललो आता. तिथं आता आलो आता भक्तिनिवासमध्ये. हे भक्तिनिवासची रूम आहे ही वाली. हा एक हाल आहे. इथं 50 रुपये आहे पर व्यक्तीला, 50 रुपये. इथं आम्ही आता रूम केली आहे ही वाली, 50 रुपये प्रमाणे एका व्यक्तीची. आता ही नाही का 100 रुपये बेडप्रमाणे ही एक रूम आहे इथं पर डे. आणि हे लाकर आहे वाले सामान ठेवासाठी लाकर आहे. ही नाही का 500 रुपये प्रमाणे एका दिवसाची रूम आहे. डबल बेड, 2-4 लोक झोपू शकता इथं. हे संडास बाथरूम आहे इथं अटॅच.
लिफ्ट आहे इथं, लिफ्टनं जाऊ शकता, खालती वरती येऊ शकता, फ्रीमध्ये आहे. पाण्याची, थंड पाण्याच्या सुविधा आहे, संडास बाथरूम सगळे आहे.
100, 250, 300, 500. आणि हे नाश्त्याचं रूम आहे ही वाली. सकाळी इथं नाश्ता वगैरे भेटते, पोहे चहा कमी कमी खर्चामध्ये. हा बाहेरचा परिसर आहे भक्तिनिवासचा, पूर्ण भक्तिनिवासचा हा बाहेरचा परिसर आहे हा वाला. कोकण भाग आहे इथं पूर्ण. पहा कसे आहे कोकणातले घरं वगैरे.
घुसते नाही घुसता येत तरी घुसते,
आता हे इथं नका झाड आहे,
पहा आता इथं मी फोटो वगैरे काढला आहे.
जिथं तिथं घुसते.
घुसून बदामाचं झाड आहे. इथं मी घुसली आहे इथं.
घुसल्यानंतर आता इथं फोटो वगैरे काढत आहे.
आणि इथं नका आता फोटो काढायला सांगितलं मी, व्हिडिओ काढायला.
ह्या पूर्ण भक्ती निवासचा बाहेरचा परिसर आहे. आता याच्यानंतर नाही का मी नाही का दुसरा व्हिडिओ टाकणार आहे.
झाड छान दिसलं इथं. आता चढणार होत.
लाईक करा, सबस्क्राईब करा गणपतीपुळेला भक्तिनिवासच्या.
ही माहिती आहे पूर्ण, इथे माहिती लिहून आहे पूर्ण भक्ती निवासची. दुसरा व्हिडिओ गणपतीपुळेचा आहे, मंदिराकडला. लाईक करा, सबस्क्राईब करा.